बघूयात पुढची बातमी. अहमदनगर जिल्ह्यात राहुरी या ठिकाणी राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा असतानाच भाषणात बोलत असताना जयंत पाटलांनी लोकसभे अगोदर आमच्याकडे कोणी बघत नव्हतं, आता दुसऱ्या पक्षाकडे कोणी बघत नाहीये असं म्हटलंय. लोकच आता नेत्याला सांगताय तुतारीकडून उभा राहिलास तर तुझं जमलं, नाहीतर काही जमायचं नाही. लोक म्हणतायत आमचा मतदारसंघ तुतारीकडे द्या, कारण आम्ही पवार साहेबांच्या मागे ठामपणे उभे राहिलोय, त्यामुळे हे असल्याचं द्यावी असं जयंत पाटलांनी म्हटलंय. ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी तोच उमेदवार दिला जाणार असल्याचं देखील जयंत पाटील यांनी राहुरीमध्ये स्पष्ट केलंय.
घटस्थापनेनंतर महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वेगळी दसऱ्याच्या मुहूर्तावर नव्या विजयासाठी महाराष्ट्रात शरद पवार साहेब बाहेर पडतील आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचा विजय खेचून आणतील आणि रामराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य हे महाराष्ट्रात आणण्याचं काम पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे करू.